नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं की जी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आपल्याला घेणं गरजेचं असतं आणि त्यातीलच काही प्रश्न MBBS आणि BMS चे जे चॉईस फिलिंग आहेत तर ते आपल्याला दोन्ही साईडला सुद्धा एकाच वेळी पॅरलली करता येतील का? MBBS आणि BMS चे राऊंड सोबत सोबत जर आपण केले तर यामध्ये काही अडचणी निर्माण होतील का? आणि सोबतच महत्वाचे प्रश्न, प्रक्रिया कशी असते, प्रश्न दुसरा, ग्रुप किती असतात आणि प्रश्न तिसरा, किती कॉलेजेस आपण चॉईस फिलिंग करू शकतो. स्टेप बाय स्टेप सर्व माहिती याच व्हिडिओमध्ये घेऊया. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर समजा आपण MBBS आणि BMS चे चॉईस फिलिंगचा विचार करतोय तर महत्वाचं आहे की आपण क्वालिफाय आहोत का. जर तुम्ही क्वालिफाय असाल तर नक्कीच तुम्ही MBBS चे चॉईस सुद्धा टाकू शकता, BMS चे चॉईस सुद्धा टाकू शकता. यावर्षीचा जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे ओपन साठीचा तर तो 164 आहे आणि जर समजा तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुमच्यासाठी क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे 129. आता प्रश्न असा की नेमकी प्रक्रिया कशी असते. लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस आपण प्रक्रिया विचार करतो तर त्यावेळेस CET sale या वेबसाईटला आपल्याला सुरुवातीला एक बेसिक रजिस्ट्रेशन करावं लागतं. आता हे रजिस्ट्रेशन सर्व कोर्सेससाठी होतं, म्हणजे 1000 एवढी फीज जर समजा तुम्ही CET सेलला पे केली तर तुम्ही MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy आणि इतर जे कोर्सेस आहेत तर त्याच्या चॉईस फिलिंग करू शकता. BSc nursing याचं काउन्सिलिंग थोडं वेगळं चालतं, पण आता जर समजा तुम्ही CET सेलचं 1000 रुपीज एवढं रजिस्ट्रेशन जर केलं तर यामध्ये तुम्ही स्टेट कोटामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy पर्यंत चॉईसेस फिल करू शकता. लक्षात घ्या, 1000 रुपीज मध्ये तुम्हाला IQ Kota म्हणजे मॅनेजमेंट कोट्याच्या चॉईस फिलिंग करता येणार नाहीत. प्रक्रिया सुरुवात तर CET सेलच्या रजिस्ट्रेशन पासूनच होते आणि CET सेलचं रजिस्ट्रेशन ज्यावेळेस आपण करतो, 1000 रुपये ज्यावेळेस भरतो तर त्यावेळेस आपल्याला एक आपला फॉर्म मिळतो. आता हा जो फॉर्म आहे तर या फॉर्म मध्ये तुमचे सगळे डिटेल्स येतात. साधारण 2 पेजचा हा फॉर्म असतो आणि तुमचं जे पण समजा रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे सक्सेसफुल, तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत तर ते सर्व या एकाच फॉर्म मध्ये तुम्हाला दिसेल. याची प्रिंट तुम्हाला काढून ठेवायची, कारण ऍडमिशनच्या वेळेला हा फॉर्म तुमच्या कामात येणार. प्रश्न असा की सर आज रोजी CET सेलचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत का? तर मित्रांनो, सध्या कोणत्याही प्रकारची काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू झालेली नाही, कारण आता सध्या जवळपास आपण 5 जुलै रोजी हा व्हिडिओ बनवतोय, तर त्यामुळं अजून याला वेळ आहे. जेव्हा आपण हे रजिस्ट्रेशन सुरू होतील तेव्हा आपण एक अपडेटेड व्हिडिओ बनवूया आणि यानंतर ज्यावेळेस आपण तो फॉर्म आपल्या फाईलला ठेवणार आहोत, पुढची प्रक्रिया नेमकी कशी असते तर समोर CET सेलला 2 ग्रुप असतात. आता ग्रुप नेमके कोणते, तर एक असतो मित्रांनो ग्रुप ए ओके, आणि दुसरा जो ग्रुप आहे तर तो असतो ग्रुप बी. आता या दोन्ही ग्रुपसाठी तुम्ही एक कॉमन रजिस्ट्रेशन वरती केलेलं असतं, म्हणजे ग्रुप एचं रजिस्ट्रेशन वेगळं, ग्रुप बीचं रजिस्ट्रेशन वेगळं, असं तुम्हाला करायचं काम नाही. सीईटी सेलच्या एकाच 1000 रुपयाच्या रजिस्ट्रेशन मध्ये जो एक फॉर्म तुम्ही डाउनलोड केलेला आहे PDF फॉर्मॅटमध्ये, तर त्या एका फॉर्मवर तुम्ही दोन्ही ग्रुपमध्ये सुद्धा काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी पात्र असता, जर तुम्ही क्वालिफाय असाल तर. आता ज्यावेळेस तुम्ही फॉर्म डाउनलोड केलेला आहे, त्याची प्रिंट तुमच्या फाईलला आहे, तर तुमचे लॉग इन आयडी आणि पासवर्ड सुद्धा तुमच्याजवळ असले पाहिजे. तर ते तुम्ही अगदी तुमचे ऍडमिशन कंप्लीट होईपर्यंत जपून ठेवायला पाहिजे. तुमचा मेल आयडी असो, तुमचा मोबाईल नंबर असो, तर हे मध्येच हरवता कामा नये. कारण काय, तर वेळोवेळी OTP येतात, पासवर्ड टाकावे लागतात. तर त्यामुळं एका फॉर्ममध्ये तुम्ही जरी समजा दोन ग्रुपसाठी इलिजिबल आहात तरी सुद्धा महत्वाचं की तुमच्याकडे तुमचे लॉग इन आयडी आणि पासवर्ड व्यवस्थित तुम्ही जपून ठेवायला पाहिजे. आता ग्रुप किती असतात याची आयडिया तर तुम्हाला आली की ग्रुप ए आणि ग्रुप बी. प्रश्न असा निर्माण होऊ शकतो की सर हा ग्रुप नेमका काय असतो, ग्रुप ए नेमकं काय आणि ग्रुप बी नेमकं काय. सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देतोय. कमेंट करण्याच्या अगोदर तुम्ही थोडा व्हिडिओ सविस्तर बघा, नंतर जर काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच तो विचारू शकता. ग्रुप ए या ग्रुपमध्ये नेमकं काय येणार, तर ग्रुप ए मध्ये आपण MBBS आणि सोबतच BDS या दोन कोर्सेससाठी चॉईस फिलिंग टाकू शकतो. आता या ज्या चॉईस फिलिंग आहे तर या पूर्णपणे वेगळ्या दिवशी केल्या जातात. ते शेड्यूलमध्ये असतं की आपल्याला ग्रुप एच्या चॉईस फिलिंग नेमक्या कोणत्या दिवशी करायच्या, आणि यासाठी तुम्हाला किमान 2 ते 3 दिवस वेळ मिळतो. मित्रांनो लक्षात घ्या, पहिल्याच दिवशी रजिस्ट्रेशन करण्याची घाई करू नका. म्हणजे शेड्यूल आलं रे आलं की लगेच रजिस्ट्रेशन करून घेऊ, तर असा विचार करू नका, कारण पहिल्या दिवशी वेबसाईटवर खूप प्रॉब्लेम असतात. जर आपण 1-2 दिवस वेट जर केला तर ते प्रॉब्लेम, ते येणारे जे काय समजा वेबसाईटचे प्रॉब्लेम असतील तर ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सॉल्व्ह होतात. आमचा दरवर्षीचा अनुभव असा आहे की आम्ही आमच्या रजिस्टर्ड विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी रजिस्ट्रेशन करा असं कधीही सजेस्ट करत नाही. किमान एक दिवस वेट करा. चॉईस फिलिंगसाठी सुद्धा किमान एक दिवस वेट करा, दुसऱ्या दिवशी तुम्ही चॉईस फिलिंग करा, म्हणजे वेबसाईटचे प्रॉब्लेम्स जे आहे तर ते कुठेतरी कमी होतात. आता MBBS आणि BDS चा ग्रुप ए याचे चॉईस फिलिंग तुम्ही त्या शेड्यूलनुसार करणार आहात. आता या ग्रुपचा एक राऊंड लागतो आणि त्या राऊंडमध्ये जर तुम्हाला सीट मिळाली असेल तर ती तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये एक फ्री एक्झिट नावाचा प्रकार असतो की ज्यामध्ये तुम्ही ते कॉलेज सोडू सुद्धा शकता. थोडक्यात तुम्ही जॉईन नाही केलं तरी सुद्धा चालतं, पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे कॉलेज मिळून सुद्धा तुम्ही कॉलेजला नाही गेलात तरी सुद्धा चालतं. तुमचं रजिस्ट्रेशन जे तुम्ही सीईटी सेलला केलेलं आहे 1000 रुपीजचं, तर ते कॅन्सल होणार नाही. परत रजिस्ट्रेशन दुसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला नव्यानं करायचं काम नसतं, जरी तुम्ही MBBS BDS चा राऊंड स्किप करत असाल तरी सुद्धा. आता हा जो ग्रुप बी आहे तर या ग्रुपमध्ये पहिल्या राऊंडसाठी तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता BMS, नंतर BHMS, त्यानंतर BUMS आणि इतर जे काय समजा कोर्सेस आहेत पॅरामेडिकलमध्ये, फिजिओथेरपी आहे, त्यामध्ये BPTH, BOTH, तर हे सगळे कोर्सेस तुम्ही या ग्रुपमध्ये फिल करू शकता. आता प्रश्न असा की जसा आपण याचा पहिला राऊंड फ्री एक्झिट घेऊ शकतो, स्किप करू शकतो, तसं यामध्ये सुद्धा करू शकतो का? तर यस, तुम्ही याचा सुद्धा पहिला राऊंड स्किप करू शकता. म्हणजे तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं आणि तुम्हाला ते आवडलं नाही तर तुम्ही त्या ठिकाणी जायलाच पाहिजे असं काही कंपल्शन नसतं. 2023 मध्ये यामध्ये आपण फ्री एक्झिट घेऊ शकत होतो. फ्री एक्झिट म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला कॉलेज मिळालं पण तुम्ही कॉलेज जॉईन केलं नाही, कॉलेजला फीज भरली नाही, कॉलेजमध्ये डॉक्युमेंट जमा केले नाहीत, थोडक्यात कॉलेजला कॉलच केला नाही, तर याला फ्री एक्झिट म्हणायचं. आणि या फ्री एक्झिटमुळं तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होणार नाही, नव्यानं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं काम पडणार नाही. तर हा ग्रुप ए वेगळा चालतो, ग्रुप बी वेगळा चालतो. जेव्हा पण काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस जर तुमचं काही कन्फ्युजन असेल, तुम्ही जर आमच्या रजिस्टर्ड विद्यार्थ्यांच्या ग्रुपमध्ये असाल तर आपल्या ग्रुप ऍडमिनला मेसेज करायला, प्रश्न पाठवायला विसरू नका. जर कन्फ्युजन दूर झालं नाही तर कॉल असा मेसेज करा, नक्कीच अकॅडमीकडनं तुम्हाला कॉल येईल, कारण रजिस्टर्ड विद्यार्थ्यांचे सर्व नंबर ऍडमिनकडं, माझ्याकडं सगळे सेव्ह असतात. आता लक्षात घ्या की पुढचा प्रश्न, किती कॉलेजेस चॉईस करू शकतो? हा सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना, बऱ्याच पालकांना पडणारा प्रश्न आहे की सर नेमके कॉलेजेस किती चॉईस करता येतील आणि या दोन्ही ग्रुप ए आणि ग्रुप बी च्या चॉईस फिलिंग जर आम्ही करायच्या ठरवल्या दोन्ही साईडला तर त्या करता येतील का? किंवा आम्ही समजा MBBS BDS choice filling केलं आणि इकडचं चॉईस फिलिंग नाही केलं तरी सुद्धा चालेल का? तर या प्रश्नाचं उत्तर अगोदर देतो. बघा, तुम्हाला समजा हा एकच ग्रुप करायचा, इकडे तुम्हाला लक्ष द्यायचं नाही, तर तुम्ही एकाच ग्रुपचे चॉईस फिलिंग करू शकता. तुम्हाला समजा BMS BHMS चे चॉईस फिलिंग करायचे, इकडे जायचंच नाही, तर तुम्ही फक्त हेच चॉईस फिलिंग करू शकता. म्हणजे थोडक्यात असं कंपल्शन नाही की तुम्ही ग्रुप ए चा चॉईस फिलिंग करा, ग्रुप बी चं सुद्धा चॉईस फिलिंग करा तरच तुम्हाला राऊंडमध्ये राहता येईल, असं कोणतंही कंपल्शन नसतं. तुम्ही तुमच्या मनानं एक तर एक ग्रुप करू शकता किंवा दुसरा ग्रुप करू शकता किंवा सोबत सोबत दोन्ही ग्रुप सुद्धा तुम्ही चॉईस फिलिंग मध्ये ठेवू शकता. पण मित्रांनो, वेळोवेळी काही नोटीस येतात, काही अपडेट्स येतात की नेमकं घेतलेलं कॉलेज तुम्ही कधीपर्यंत सोडू शकता किंवा कधीपर्यंत तुम्ही जॉईन करू शकता. आता सध्या हे या व्हिडिओमधून सांगणं शक्य नाही, कारण येणारे नियम काय येतील 2024 चे तर ते नंतरच आपल्याला बघायला मिळणार आहे. तर त्यामुळे सर तिसऱ्या राऊंड पर्यंत BMS join करतो, मग चौथा राऊंड करता येईल का? तर या प्रश्नाचं उत्तर सध्या मागच्या वर्षी जर आपण विचार केला तर नो आहे, तुम्हाला शेवटचा राऊंड करता येणार नाही तिसरा राऊंड झाल्याच्या नंतर जर तुम्ही जॉईन असाल तर. पण बघूया की नवीन नियम नेमके काय येतात. शेवटचा प्रश्न की किती कॉलेजेस चॉईस करता येतील?
तुम्हाला कमीत कमी एक कॉलेज चॉईस करायचंय आणि जास्तीत जास्त सर्व कॉलेजेस तुम्ही चॉईस फिलिंग मध्ये ठेवू शकता. पण लक्षात घ्या, काही कॉलेज हे मायनॉरिटीचे असतात. जर आपल्याकडं म्हणजे आपली जर तयारी असेल मायनॉरिटी कॉलेजमध्ये जाण्याची तरच ते कॉलेज चॉईस फिलिंग मध्ये टाका. काही कॉलेजेस हे असे असतात की ज्या ठिकाणी फीजचा विषय येतो, खूप जास्त फीज असते. जर आपल्याला ती फीज परवडण्यासारखी असेल तरच ते कॉलेज तुम्ही चॉईस फिलिंग मध्ये ठेवा, अन्यथा तसले कॉलेज तुम्ही चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये टाकू नका. विषय येतो की जर आपण कमी कॉलेजेस जर चॉईस फिलिंग मध्ये टाकले तर अलॉटमेंटचे चान्सेस कसे बनतात? जेवढे तुम्ही कमी चॉईसेस टाकसाल तर तेवढे तुमचे अलॉटमेंटचे चान्सेस कमी कमी होत जातील. जेवढे तुम्ही चॉईसेस वाढवसाल, जेवढे कॉलेजेस तुम्ही वाढवसाल तर तेवढे तुमच्या अलॉटमेंटचे चान्सेस वाढतात. आता प्रश्न की सर 129 मार्क आहे, मी MBBS ची चॉईस फिलिंग करू का? साधा प्रश्न आहे की 129 वर तुम्हाला अलॉटमेंट होणारच नाही. MBBS चा कट ऑफ किती जातो ते बघा, नंतरच या ग्रुपचा काउन्सिलिंग करायचं का नाही तर याचा निर्णय घ्या, कारण तुमचा टाइम पण वेस्ट जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करावे लागतील, त्याचे PDF download करावे लागतील. तर त्यामुळं मागच्या वर्षीचे कट ऑफ बघा, त्यानुसार निर्णय घ्या की आपल्याला ग्रुप एचं काउन्सिलिंग करायचं की नाही करायचं. एका रजिस्ट्रेशन मध्ये दोन्ही काउन्सिलिंग होणारच आहे सोबत सोबत. ओके, जर काही प्रश्न असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्कीच मी त्याला रिप्लाय करेल. आज आपण या ठिकाणी थांबतोय, बट सबस्क्राईब करायला विसरू नका.